हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करणार आहोत. जराशी गुंतागुंतीची वाक्य आहेत, पण कशी करायची ते step by step सगळं मी समजावून सांगतेय आणि त्यामुळे व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, खरंच उपयोगाचा आहे. करूया आपण सुरुवात. पहिलं मराठी वाक्य लिहिलेलं आहे, मी मुलांना बाहेर खेळताना पाहिलं. मी मुलांना बाहेर खेळताना पाहिलं. आता मी हा आपण कर्ता. नेहमी इंग्लिश वाक्य मराठीतून बनवताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की कर्ता अधिक क्रियापद ही अशी जोडी पहिली घ्यायची. पहिला कर्ता घ्यायचा आणि मग मुख्य क्रियापद जे असेल ते घ्यायचं. मराठीत ते मुख्य क्रियापद शेवटी येतं, त्यामुळे ते मुख्य क्रियापद शेवटचं मराठीतलं आपण दुसऱ्या नंबरला इंग्लिशमध्ये घ्यायचं. आणि म्हणून आता कर्ता पहिला, करणारा कोण आहे तर मी, म्हणून मी म्हटल्यावर तिथे आपण घेणार आय, बरोबर. आय हे झाला पहिला शब्द. वाक्य आपण बनवतोय हे मराठी वाक्य इंग्लिशमध्ये. आय हा पहिला शब्द झाला. मुलांना बाहेर खेळताना पाहिलं, पाहिलं हे शेवटचं क्रियापद आहे, ते मुख्य क्रियापद आहे. आणि म्हणून आपण मग त्या ठिकाणी पाहिलं म्हणजे आता भूतकाळ दिसतो, साधा भूतकाळ, सिंपल पास्ट टेन्स. आणि म्हणून see, saw, seen. Simple past म्हणजे पाहिलं, भूतकाळी घ्यायचं असताना मधलं रूप भूतकाळी रूप घ्यायचं, V two, saw. I saw, हा मी पाहिलं, I saw, मी पाहिलं. कोणाला पाहिलं? मुलांना. मुलांना आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? अनेक मुलं आहेत, children. I saw the children. आता मुलं कुठची तरी कोणतरी विशिष्ट एक ग्रुप खेळताना बघितलाय म्हणून द लावायचा पाठीमागे. I saw the children बाहेर खेळताना. I saw the children खेळताना प्लेईंग, बाहेर outside. I saw the children playing outside. I saw the children playing outside. वाक्य तयार होतं अशा पद्धतीने. I saw the children playing outside. I saw the children playing outside. बघा सगळे शब्द आलेले आहेत. मी म्हणजे आय, मुलांना म्हणजे the children, बाहेर म्हणजे आउटसाइड, खेळताना प्लेईंग, पाहिलं सॉ. पण विचार मी सांगितला त्या पद्धतीने करून वाक्य बनवायचंय. पाहूया दुसरं वाक्य. तिने पाणी उकळत ठेवलं. तिने पाणी उकळत ठेवलं. हा, आता परत कर्ता पहिला घ्यायचा, तिने. ती म्हणजे इंग्लिशमध्ये आपण म्हणणार शी. पाणी उकळत ठेवलं, ठेवलं, परत ठेवलं म्हणजे ठेवून झालेलं आहे, म्हणजेच ती पास्ट टेन्स मधली क्रिया असल्यामुळे व्ही टूच घ्यायचं आहे आपल्याला. आणि ठेवणं म्हणजे कीप.
Keep, kept, kept. V two kept. She kept. तिने म्हणजे शी आणि ठेवलं म्हणजे केप्ट. She kept. आता तिने काय ठेवलं तर पाणी ठेवलं, म्हणून आपण she kept the water. परत वॉटर म्हणजे एखाद्या भांड्यात भरून पाणी ठेवलंय म्हणून ते पाणी कुठचं आहे ते नक्की आहे, म्हणून द लावायचं पाठी. She kept the water. उकळत, उकळण्याला इंग्लिश शब्द आहे म्हणजे क्रियापद आहे बॉईल. मग बॉईलला I N G फक्त लावावं लागतं कारण ते उकळत ठेवलं चालू आहे उकळणं, म्हणून तिथे बॉइलिंग करायचं. She kept the water boiling. वाक्य कंप्लीट झालं. She kept the water boiling. मग मी लिहिते इथे सेकंड नंबरचं, She kept the water boiling. She kept the water boiling. परत सगळे शब्द आले ना चेक करूया. तिने म्हणजे शी, पाणी म्हणजे the water आलं, उकळत म्हणजे बॉइलिंग आलं आणि ठेवलं म्हणजे केप्ट आलं. सांगितला त्याप्रमाणे विचार करून सहज वाक्य बनलं. उकळणं आणि ठेवणं दोन्ही जरी क्रियापद असली तरी मुख्य क्रियापद ठेवलं हे आहे आणि म्हणून ते कर्त्यानंतर लगेच घ्यायचं, काळ बघून रूप घ्यायचं त्याचं. अशा पद्धतीने वाक्य बनवत जायची. पाहूया तिसरं वाक्य. आम्हाला काहीतरी जळण्याचा वास आला. आम्हाला काहीतरी जळण्याचा वास आला. आता मुळात कर्ता कोण आहे तर आम्हाला वास आला म्हणजे आम्ही हा कर्ता म्हणजे वी, बरोबर. आम्ही म्हणजे वी. वास आला हे महत्वाचं आहे. काय आलं शेवटी, काय क्रियापद आलं? वास आला, म्हणून वी. आता वास आला, जरी आला हा शब्द असला तरी कम हे क्रियापद इथे घेत नाही आपण. स्मेल, स्मेल म्हणजे वास. आता स्मेल हे नाऊनही आहे आणि त्याप्रमाणे ते वर्ब म्हणजे क्रियापद म्हणूनही वापरता येतं, म्हणून आपण डायरेक्टली स्मेल घेतो. We smell, smell हे क्रियापद म्हणून घेतलं आपण, नाम म्हणून नाही घेतलं या वाक्यात. वास आला म्हणजेच स्मेल. We smell, काय कसला वास आला? काहीतरी जळण्याचा. We smell काहीतरी समथिंग, जळण्याचा, बर्न जळणं आणि जळण्याचा म्हणजे चालू असलेली म्हणून I N G लावायचं बर्नला. We smell something burning. झालं वाक्य. लिहिते मी number three, we smell something burning. We smell something burning. हा इथे स्मेल एस एम ई आहे हा, तो दिसताना दिसला नाही तरी. We smell something burning शब्द आले ना, पाहूया सगळे एकदा. आम्हाला म्हणजे वी, काहीतरी म्हणजे समथिंग, जळण्याचा म्हणजे बर्निंग, वास आला, वास आला हा शब्द म्हणजेच स्मेल क्रियापद आहे. ओके, अशा पद्धतीने हे वाक्य सुद्धा सहजपणे तयार झालं. पाहूया नंबर फोर.
मी तिला पैसे चोरताना पकडलं. मी तिला पैसे चोरताना पकडलं. आता मी कर्ता झाला आय. मी तिला पैसे चोरताना पकडलं. पकडलं हे सगळ्यात शेवटी आलेलं क्रियापद. पकडण्याला आपण कॅच आणि त्याचा भूतकाळ पकडलं, पास्ट टेन्स कळतोय आपल्याला, म्हणून तो भूतकाळी रूप व्ही टू घ्यायचं. म्हणून मी म्हणजे आय, कॅचचं भूतकाळी रूप catch, caught, caught, caught V two घ्यायचा. I caught. कोणाला पकडलं? तिला. I caught her. शीचं रूप बदलतं, तिला म्हणतो तसं हर होतं इंग्लिशमध्ये. I caught हर. काय करताना? पैसे चोरताना. आता चोरणं हे आधी घ्यायचंय. चोरणं याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणू शकू? स्टील. चोरणं म्हणजे क्रियापद आहे स्टील. चोरताना चालू असलेलं म्हणून त्याला I N G लावलं. I caught her stealing. काय चोरताना? पैसे. The money. I caught her stealing the money. I caught her stealing the money. वाक्य तयार झालं. लिहिते वाक्य नंबर फोरचं. I caught her stealing the money. I caught her stealing the money. बघूया एकदा सगळे शब्द झाले ना कव्हर. मी म्हणजे आय, तिला म्हणजे हर, पैसे म्हणजे the money, चोरताना म्हणजे स्टीलिंग आणि पकडलं म्हणजे कॉट. पूर्ण शब्द घेतले, वाक्य कंप्लीट झालं. आता नेक्स्ट वन. तिला तो बागेत बसलेला सापडला. तिला तो बागेत बसलेला सापडला. कोणाला सापडलाय? तिला. कर्ता कोण झाला? ती. शी. इंग्लिश मधलं शी. सापडला हे क्रियापद आपल्याला मुख्य क्रियापद म्हणून घ्यायचंय. सापडणं एखादी गोष्ट फाइंड, आणि सापडला ह्याच्यावरून भूतकाळ कळ-, कळतो आपल्याला, म्हणून व्ही टू घ्यायचं. Find, found, found. V two found. She found. तिला सापडला. She found. काय सापडलं? तर तो. She found him. इथे सुद्धा जसं इथे हर झालं त्या पद्धतीने तिला तो सापडला म्हणून तिथे हिम होतं. She found him. She found him. काय करताना? बागेत बसलेला. बसलेला हे क्रियापद आधी घ्यायचं. She found him. आता बसलेला ही क्रिया चालू कळते आपल्याला, तेव्हा तो बसलेला होता त्यावेळेला, म्हणून सिटला I N G लावायचं. She found him sitting. कुठे? बागेत. In the garden. बागेत, बागेच्या आत, म्हणून इन न विसरता घालायचा preposition. She found him sitting in the garden. झालं वाक्य. किती सोपं आहे बनवायला. Number five. She found him sitting In the garden. She found him sitting in the garden. वाक्य कंप्लीट झालेलं आहे. शब्द चेक करूया, लिहिले ना आपण सगळे. शी, तिला म्हणजे शी, तो म्हणजे हिम, बागेत म्हणजे इन the garden, बसलेला सिटिंग, सापडला फाउंड. वाक्य पण पूर्ण झालं, सगळे शब्द आपण घेतले. रचना तुम्हाला निश्चित समजली असेल अशा टाईपच्या वाक्यांची. काय करतोय आपण रचना? पहिला घेतोय सब्जेक्ट, प्रत्येक ठिकाणी सब्जेक्ट. त्यानंतर जे मुख्य क्रियापद असेल ते आपण घेतोय, पण त्याचं रूप घेतोय काळानुसार, म्हणून सब्जेक्ट प्लस वर्ब, बरोबर. त्याच्या पुढे नाऊन किंवा प्रोनाऊन असं जे काही आलं असेल ते घेतोय. चिल्ड्रन आलं, वॉटर, समथिंग, इथे हर आणि इथे him. Subject plus verb plus noun किंवा प्रोनाऊन प्लस त्याच्या पुढे आपण काय लिहितोय? I N G वाली रूपं लिहिली सगळीकडे. बघा, इथे प्लेईंग लिहिलं, इथे बॉइलिंग लिहिलं, इथे burning, stealing, sitting. I N G वाली रूपं म्हणजेच काय? V four. म्हणून subject plus verb plus noun or pronoun plus V four हे मेन रचना तयार झाली. आणि व्ही फोरच्या पुढे जर काही असेल तर तो शब्द सुद्धा लिहायचा आहे. आता ह्या वॉटर बॉइलिंग ह्याच्यात काही व्ही फोर म्हणजे बॉइलिंगच्या पुढे काही नाहीये, काही लिहिलं नाही. पण इथे प्लेईंग बाहेर आउटसाइड शब्द आला. समथिंग बर्निंग ह्याच्या पुढे पण काही नाही व्ही फोरच्या पुढे. पण इथे स्टीलिंगच्या पुढे काय चोरलं तर मनी आले. आणि इथे सिटिंगच्या पुढे कुठे बसलेला तर गार्डनमध्ये, म्हणून इन the garden आलं. म्हणून व्ही फोर पर्यंतच मी रचना या खाली लिहिले, ते कॅप्शनमध्ये लिहिली आहे. पुढची रचना जर शब्द असतील तर ते पुढे ऍड करायचे, जसे यात ऍड केले. बेसिक रचना ही एवढीच. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस वर्ब म्हणजे मुख्य जे क्रियापद आहे ते, त्याचं रूप फक्त काळानुसार, प्लस नाऊन किंवा प्रोनाऊन, नाम किंवा सर्वनाम, प्लस व्ही फोर. त्याला म्हणतात प्रेझेंट पार्टिसिपल. ग्रॅमॅटिकली त्याला प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतात I N G वाल्या क्रियापदाच्या रूपाला. अशा पद्धतीने रचना बनते. एकदा वाक्य वाचते इंग्लिश मराठी आणि मी थांबते. मी मुलांना बाहेर खेळताना पाहिलं. I saw the children playing outside. I saw the children playing outside. तिने पाणी उकळत ठेवलं. She kept the water boiling. She kept the water boiling. आम्हाला काहीतरी जळण्याचा वास आला. We smell something burning. We smell something burning. Number four, मी तिला पैसे चोरताना पकडलं. I caught her stealing the money. I caught her stealing the money. तिला तो बागेत बसलेला सापडला. She found him sitting in the garden. She found him sitting in the garden. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. मराठी, इंग्लिश सगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे टॉपिक्स घेऊन मी व्हिडिओ करतच असते. Keep watching my videos. आवडले की like share share like share आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.